नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण संजय गांधी निराधार योजना याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील निराधार पुरुष व महिलांना दीड हजार रुपये महिना इतकी रक्कम अनुदान म्हणून देण्यात येते. महाराष्ट्र राज्यातील पासष्ट वर्षावरील निराधार पुरुष व महिलांना महाराष्ट्र शासनातर्फे पंधराशे रुपये प्रति महिना अशी आर्थिक मदत केली जाणार आहे. जर एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त अर्जदार असतील तर त्यांना ही रक्कम कमी करून बाराशे रुपये प्रति व्यक्ती अशी मदत म्हणून दिली जाणार आहे. निराधार लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कुणावर अवलंबून राहण्याची गरज पडू नये असा या योजनेमागील सरकारचा उद्देश आहे. म्हणजे पासष्ट वर्षावरील जे पुरुष आणि स्त्री आहेत त्यांना दीड हजार रुपये एवढे अनुदान देणार आहे. पण जर एकाच कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती अर्जदार असतील तर त्यांना बाराशे रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. तर या योजनेचे उद्दिष्ट पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना आर्थिक मदत करून त्यांना मूलभूत गरजा भागवण्यासाठी सहाय्य करणे, निराधार लोकांचे जीवनमान सुधारणे. संजय गांधी निराधार योजना अंतर्गत राज्यातील निराधार लोकांचे सामाजिक व आर्थिक विकास साधणे, राज्यातील निराधार लोकांना सशक्त तसेच आत्मनिर्भर बनवणे. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी कुणावरही अवलंबून राहू नये किंवा कुणाकडूनही उसने, उधार किंवा व्याजाने पैसे मागण्याची वेळ येऊ नये असा उदात्त विचार ठेवून संजय गांधी निराधार योजनेची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्यातील निराधार लोकांना समाजात आत्मसन्मानाने जगता यावे असा यामागचा विचार आहे. तर आता या योजनेची पात्रता पाहूयात. अपंग, अस्थिव्यंग, कर्णबधीर, मूकबधीर, मतिमंद या प्रवर्गातील स्त्री पुरुष या योजनेसाठी पात्र असतील. निराधार महिला, निराधार विधवा, शेतमजूर महिला, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या विधवा पत्नी, निराधार आजार जसे की क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यांसारख्या आजारामुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे महिला व पुरुष. त्यानंतर घटस्फोटाची केस चालू असणारी महिला किंवा घटस्फोट झाल्यावर पोटगी न मिळालेली महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरतील. अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या महिला, पस्तीस वर्षाखालील अविवाहित स्त्री, कुठल्याही शिक्षेच्या अंतर्गत तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्याची विवाहित पत्नी या योजनेचा लाभ घेऊ शकते. आता या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे पाहूयात. ओळख पुरावा म्हणून खालीलपैकी कोणताही एक म्हणजे पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, वाहन चालक परवाना किंवा निमशासकीय ओळखपत्र चालेल. त्यानंतर पत्त्याचा किंवा रहिवासी पुरावा, ग्रामसेवक किंवा तलाठी यांनी दिलेला रहिवासी असल्याबाबतचा रहिवासी दाखला, वयाचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा, अपंगाचे प्रमाणपत्र, अनाथ असल्याचा प्रमाणपत्र, महिला घटस्फोटित असल्यास घटस्फोटाचा न्यायालयीन पत्र, विधवा असल्यास पतीच्या निधनाचे मृत्यूपत्र हे डॉक्युमेंट्स त्यासाठी लागणार आहे. तर या योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत पाहूयात. संजय गांधी निराधार योजनेचा ऑफलाईन अर्ज करण्यासाठी अर्जदाराला तो राहत असलेल्या ठिकाणच्या जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसीलदार या ठिकाणी जाऊन संजय गांधी निराधार योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. त्यात विचारलेली सर्व माहिती अचूक भरून आवश्यक ती कागदपत्रे जोडून तो अर्ज कार्यालयात जमा करावा लागेल. तर ही होती संजय गांधी निराधार योजनेची संपूर्ण माहिती. यासाठीची अधिकृत वेबसाईटसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे निराधार पुरुष किंवा स्त्री या अनुदानापासून वंचित राहणार नाही. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.